Good morning.
Good morning.
काय करतेस हे?
आज जरा एक महत्वाचं काम करते. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो विकेंडला सुरुवात झाली आहे. आज आहे Saturday, सुट्टीचा दिवस. पण मी एक जरा आज महत्त्वाचं काम करून घेते. हा जो आमचा क्रोकरी सेक्शन आहे, आज मी तो सगळा क्लीन करणार आहे. सो त्यालाच सुरुवात केली आहे मी. जरा आधी सगळं खाली काढून घेते.
सुट्टी मला आणि राहुल आहे, अंकिताला नाही आहे.
तरी तुमच्या सुट्टीचा उपयोग मी करून घेते, कारण मला निवांत असतं ना. आज जरा मुद्दामूनच नेहमीच्या भांड्यांपेक्षा काचेची भांडी घासायला घेते, कारण इतर भांड्यांवरती आपला हात सारखाच फिरवला जातो, पण या भांड्यांना जरासा निवांत वेळ लागतो, कारण काच आहे, फुटू शकते. सो आज जरा हे काम करते.
राहुल झाला खेळून?
हो.
काय खेळत होता आज?
मी.
क्रिकेट.
हे घे पाणी.
आणि राहूचा बॉल कुठे गेला?
कुठेतरी हरवला वाटतं.
त्या पायऱ्यांवरनं तिकडे खाली गेला आणि तिकडे अंधार.
कुठे? आज पप्पा आणि आई एकदम मॅचिंग.
आणि राहू आणि मी मॅचिंग.
अरे
हो, ग्रीन आणि ग्रीन.
बाबा नाही.
बाबा ब्लू.
बाबा नाही, बाबा एकदम वेगळं.
बाबा थोडासा आई पप्पांच्या ह्याच्यात सिमिलर आहे, ब्लू त्याच्यात.
हो.
आणि मग त्यांचं नाही, मग त्यांचं भूतभूत सुरू झालं.
मग मिळाला का? अच्छा,
कोणी खायला जायची हिंमत करेना. मग दिला आणून जाऊन.
सेम. हा पॅन्टचा सेम. क्रॉकरी अंकिताने इथे खाली काढली आता. आता ती मस्त धुवून पुसून घेणार आहे ती आज.
येस, आता मी ती स्वच्छ धुणार आहे. हा खण सुद्धा पुसतीये. पुष्कर, मी काय विचारते?
हो ग, इथे खरंच धूळ आहे भरपूर.
हो, आणि बघ तरी आपलं हे बंद असतं, म्हणजे हा पूर्ण असा काही ओपन नाहीये, पण खूप दिवस झाले हात नाही लागत ना रे.
हो, कॉफी आणली आहे पप्पांनी. पहिले कॉफी कर ना.
तेच विचारत होते.
हा, मग मस्त तू पण घे आणि मग नंतर काम सुरू कर.
हा चालेल, फ्रेश होऊया जरा कॉफी पिऊन आणि मग कामांना लागू.
येस, हात वॉश कर पण, धूळ आहे ना.
हो, मी जाते ना.
नादात पटकन केलं जाईल. हे बघ राहू, तुझे गेस्ट सगळे आलेत बघ इथे पाईपवर बसलेत. आजीने बघ कसं ते अरेंज केलंय सगळं. बघितलेस का तू? बघितलेस का?
राहूच्या जुन्या सॉफ्ट टॉईजचा आजीने भारी उपयोग केलाय, मस्तच
हो, मस्तच केलंय ते डेकोरेट.
टेरेस झालंय.
झालंय.
हो, हा नवीन आणला ना आपण आता डीमार्ट मधून रिसेंटली हा सेट.
हा नाही, हा आपल्या लग्नातला आहे, रुखवतातला.
मग हो,
हो, हा बघ, हा नवीन आणलाय आपण आणि ह्यातला एक फुटला.
अच्छा अच्छा, याच्यातला ना कोल्ड कॉफी केली होती तेव्हा ना I guess.
हा, ह्यातला एक फुटला तेव्हा.
आणि हा बाउल सेट आपला.
हो, हा, हे सगळं आपल्या लग्नातलं आहे.
हो का?
हो, अजूनही राहिलंय आणि छान तसंच.
मग आज काहीतरी स्पेशल कर Saturday आणि यात सर्व कर.
काय करूया? सर्व करूया, डिसाईड करूया. थांब, तुला हे आठवत नाही आपल्या लग्नातलं आहे?
नाही, मला एवढं कुठे लक्षात नाही राहत काय कुठे मिळालं.
माझ्या बघ सगळं लक्षात आहे. हे सेट आहेत ना, हे गिफ्ट आलेले.
हां हां
आणि हा जो सगळा प्रकार आहे ना, हा रुखवतात होता.
हां,
डिनर सेट जो दिला होता ना.
तुझी मेमरी स्ट्रॉंग आहे.
येस, माझी मेमरी स्ट्रॉंग आहे. या दिवाळीतल्या पणत्या आहेत, याच्यात पाणी घालायचं आणि पणती तरंगते.
हां, यावर पण बरीच धूळ आली आहे, हे पण पुसणार आहेस का?
आज ते सगळं. हो हो, आज हा खण आणि ही चिमणी हे दोन कामं आज करणार.
अच्छा, तर आता कॉफी बनवते अंकिता मस्त. सामान पण लावायचं असेल ना आज?
हो, काल राहिलं ना नंतर लावायचं, आता आज लावून घेईन, पण जरा आधी हे क्लीन करते.
हो.
यावरनं पण एक कॉमेंट आली आहे, तुम्ही 3 तारखेच्या आधीच सामान मागवलं यावेळेस ग्रोसरीचं.
ॲक्च्युली काय झालं ना, मागच्या महिन्यात आम्ही तसं सामान कमी मागवलेलं कारण बऱ्यापैकी होतं आणि ते लवकर संपलं. सो आमचं हे काही डीमार्टचं सामान नाही आहे, आमचे जे ग्रोसरीवाले दादा आहेत त्यांच्याकडनं आम्ही हे मागवलेलं. सो ते कालच देऊन गेले.
हां, डीमार्टला I guess आम्ही परत 3-4 तारखेलाच जाऊ, कारण पेमेंट सायकलच आमचं ते असतं. मस्त गरम गरम कॉफी रेडी आहे.
हां, पाणी
तिला म्हटलं तुम्ही प्या कॉफी, मला द्या पाणी.
आई स्ट्रिक्टली फॉलो करते.
तू का नाही घेते कॉफी?
अरे नाही रे, मी स्ट्रिक्टली चहा आणि कॉफी पूर्ण बंद केली आहे.
घे लवकर.
राहूचं बॉइल्ड एग खाणं सुरू आहे.
आपल्या कॉफी बरोबर त्याचं एक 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 भरवते त्याला.
हां.
मस्त कॉफी पिऊन झाली आहे. आता मी ही सगळी क्रॉकरी घासायला घेणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की ती वाळत घालायला छान मी कॉटनची ओढणी घातली आहे इथे. पण त्या सगळ्याच्या आधी मी जरा हा खण आधी पुसून घेते. मला ते देशील पुष्कर हे?
काय? हो दे ना. हे घे.
आणि सगळ्यात लास्ट मी चिमणी करते, म्हणजे सगळं क्लीन होऊन जाईल. एक फडकं फिरवलं की स्वच्छ, तरी बंद आहे म्हणून जरा तरी कमी धूळ आहे. पुष्कर, त्या खिडकीत जरा तो साबण ठेवलाय ना, हा बघ इथे.
हां. कुठे? हा?
हा, आणि त्याच्या खाली स्क्रॉच आहे. हा हो, इथे ठेव जरा.
दोन्ही दोन्ही देऊ?
हा ठेव तिथे.
इथे?
हा मी आले, थांब. हे जरा चिकट झालंय ना, एक साबण लावायलाच लागेल त्याला थोडासा.
हां. हो, याचा पण स्क्रॉच आहे.
हा बघ, हा थोडासा. हे बघ लगेच निघतं बघ.
हां.
एक सेट झालेला आहे माझा घासून मस्त. हे बघ असा चिकटपणा येतो सगळा ठेवून ठेवून.
हां. काचेचं आहे ना?
हो हा, मग वापरत नाही ना.
हे बघ ना, धूळ दिसते यांच्यात क्लिअर.
आणि आपण अरे वापरले तरी किती आपणच चौघ.
क्या बात है, आजी आबा दोघं आज कॅरम खेळायला
येस.
कॅरम.
सी, माझे दोन गेले हे बघ.
हो.
गेलाय का?
आणि माझी एक गेली आहे, राहू एक गेली आहे माझी.
हे बघ आजीची बघ
गेलाय ना?
माझी एकच गेली आहे ना.
एकच.
राहू हरवतो आम्हाला.
हे बघ, हे बघ, आपणची बघ,
आबांची एकच गेली.
हा.
हा.
आपणची पण एकच गेली.
राहू हरवतो आम्हाला रे.
क्या बात आहे, एवढं पटकन झालं पण.
डन सगळं आहे बघ, इथे पण झालं.
अरे वा, एकदम क्विक
काच प्रकार डन सगळा.
काच प्रकार डन.
आता जरा ती चिमणी घेते करायला, पण त्याच्या आधी जरा
हा, याच्यावर खूपच धूळ आली. राहू, इथे सांभाळू ना, आईने सगळं काचेचं धुवून ठेवलं इथे. हे बघ इकडे, इथे इथे येताना हळू जरा.
हात नाही लावायचा,
काही घ्यायचं असेल वगैरे इथून तर आईला सांग और मला सांग, ओके?
नाहीतर काय होणार.
प्रॉमिस.
प्रॉमिस प्रॉमिस करतोय.
आणि आता बाकीची भांडी घासून घेते रोजचीच आपली. मुद्दामूनच आज सकाळी घासली नाही, म्हटलं सगळी एकत्रच घासूया. सो काच प्रकार झालाय. आता जरा ह्यावरती सुद्धा हात फिरवते.
क्या बात आहे, मस्त क्लीन.
चिमणी पण झाली. जरा फक्त या प्लेट घासतीये.
याचा ब्लॉग टाकला होतास ना तू एकदा, डीप क्लिनिंग, चिमणी डीप क्लिनिंग.
हो हो, डिस्क्रिप्शनमध्ये देऊया आपण लिंक त्याची.
हा, कोणाला बघायचं असेल तर. अच्छा, असे दोन आहेत का कॉटन आपल्याकडे?
हो, एका ओढणीचे दोन केले.
अच्छा.
ते जरा गॅसवरती साबण पडू नये ना म्हणून गॅस जरा झाकून ठेवलं.
पाऊस पडतोय मस्त. राहू नाही गेला, इथेच खेळतोय आतमध्ये. राहू, पाऊस पडतोय.
राहुलला माहिती
पाऊस कुठे?
हो, तू विचारत होतास ना सकाळी आज पाऊस नाहीये.
हे बघ कोण आलंय आपल्याकडे.
कोण कोण आहे हा?
बाबा भूत दिसतोय, भूत.
बघू. ओ, पावडर लावली का चेहऱ्याला?
अरे देवा,
अरे पण हे का आणि
काय
अरे घसरशील, कुठे सांडली बघ त्याने.
काय केलं हे? पायाला पण लावली?
ते बघ टॉवेल बघ तो.
काय पण म्हणजे काय आलं काय डोक्यात तुझ्या?
काय आयडिया काय होती तुझी?
ते बघ, ते बघ.
मला तुम्हाला घाबरायची.
आणि सक्का
काय?
काय करेल ना बाबा माझा.
आई इथे एकीकडे काम करते आणि राहू तिथे काम वाढवतोय.
अजून व्याप वाढवून ठेवलाय.
हो.
करून दिलं.
मी ना, मला माहितीच नाही. काय शैलेजा चित्रताईंनी कमेंट केली आहे, जाऊ दे पुष्कर, तुला डायमंडची रिंग घेऊन दिली इयरिंग्स.
क्या बात है.
हो, ती तोडली म्हणून डायमंडची एक तोडलं.
चांगलंय. Thank you Shailaja ताई, तुम्ही मला आयडिया दिली.
ते नीट करून दिलंय मी तुला.
पुढे मागे रे कधीतरी.
अशी इमिटेशन ज्वेलरी तोडली नवऱ्याने आणि मग डायमंड ज्वेलरी मिळायला लागली तर बघायला नको.
रोज तोडू ना आम्ही काय ना काहीतरी.
<laughs> हो, तुम्ही रोजच तोडाल काहीतरी, म्हणजे तोडायला लावाल
मुद्दामून ठेवू त्या टेबलवर.
मुद्दाम. हा, मुद्दाम टेबलवर ठेवाल म्हणजे पुष्कर तोडेल आणि मग डायमंड मिळेल.
हा आणि सकाळी उठलं तूच तोडली आहेस.
तर हे लॉजिक काही चालणार नाही शैलजा ताई, सॉरी. अंकिताला मी काय डायमंड ज्वेलरी नाही घेऊन देऊ शकत.
पण त्यांनी सांगितलेली आयडिया चांगली आहे डायमंड कानातल्याची.
कुठली? नाही नाही, काही चांगली वगैरे नाही. काय झाली का सगळी कामं?
डन, कामं डन. आता लंच.
लंच.
भात लावते गरम गरम, वरण आणि जोडीला काहीतरी करते थोडंसं कोशिंबीर वगैरे.
ओके. साधंच? अच्छा.
साधंच करते.
कुठला इंद्रायणी करतेस ना? इंद्रायणी राईस.
नाही, एक हा एक साधा लावते, हा आपला नेहमीचा कोलम आणि थोडासा इंद्रायणी लावते.
हां, ते काल आणलेलं चिकन आहे ना, ते मला होईल इंद्रायणी राईस बरोबर.
आहे चिकन. हो, गरम करते मी छान.
मस्त. हां, तर काल रात्री आम्ही बाहेरून आणलं होतं नॉनव्हेज, सो ते थोडंसं उरलंय, ते मी आणि पप्पा भाताबरोबर खाणार आहोत आणि अंकिता आणि आई व्हेज.
सोलकढी पण आहे तुला. आम्ही व्हेज, सो आम्हाला मस्त गोडवरण भात, थोडंसं तूप भात वगैरे असं करतोय आम्ही.
ते गोडवरण आज आर्याताईंनी विचारले का गोडवरण दाखव, काल का परवा?
हो हो, नाही आजच त्यांची कमेंट आली आहे.
ओके.
सो जरा मी आता ही आपली जी शिजवलेली डाळ असते ही सारखी करते आणि मग नंतर काही नाही, त्यात मी थोडंसं हिंग, हळद, एक चमचा तूप आणि मीठ असं घालून छान ते उकळवून घेणार आहे.
आणि पाणी ना त्यात ऍड करायचं, पातळ करायची.
थोडंसं पाणी, म्हणजे डाळ सारखी. हो, जेवढं आपल्याला पातळ हवंय ना पाणी घालून तेवढं पातळ करायचं.
हां हां. आणि मग आता हे काय उकळवायचं?
आता उकळवायचं.
ओके. सो आर्याताई, अशा प्रकारे गोडवरण आपलं तयार होईल.
आणि इथे अंकिताने भात लावलाय.
भात लावलाय. आता ह्यात मी जरा एक चमचा तूप ऍड करते गोडवरणात.
गोडवरण फेवरेट,
फेवरेट आणि एनी टाइम, एनी टाइम.
मस्त लागतं.
सारखं फोडणीचं खाऊन पण कंटाळा येतो, मग कधीतरी हे गोडवरण छान लागतं.
हो, तडका दिलेल्यापेक्षा मस्त हे सिंपल साधं गोडवरण भात आणि त्याच्याबरोबर हो लिंबाची फोड आणि त्याच्याबरोबर कुठली तरी भाजी तोंडी लावणं, मस्त एकदम.
कधीतरी लिंबाची फोड, उकडून बटाट्याची भाजी, कोशिंबीर.
तर हे आम्ही काल नॉनव्हेज आणलं होतं. हे चिकन मसाला आहे आणि हे प्रॉन्स मसाला आहे. पीस एकच राहिला की काय?
दोन आहेत हा बाई, इथे पण आहे.
दोन आहेत ना?
हो,
हा, ठीक आहे, भाताबरोबर चालेल.
तीन आहेत. हा बाई, इथे पण
काय खाताय?
कच्ची खाडोळ्या.
असं कच्ची खारोडी?
कच्ची खारोडी.
नाही, मला नको.
अरे मस्त लागते गे, खाऊन बघ.
बघू.
आजी तुला देऊ का?
चांगली लागते.
मस्त लागते. सो अशा प्रकारे मस्त आज Saturday मॉर्निंगला जरा एक्स्ट्रा कामं झाली आहेत. सगळं क्रॉकरी वगैरे स्वच्छ धुवून झाले आणि एकीकडे तुम्ही बघितलं असेल आमचं लंच सुद्धा आज तयार आहे. सो आता मस्त आम्ही जेवायला बसणार आहोत. भेटूया माझ्या नेक्स्ट Vlogमध्ये. See you again, bye.
ह्याच्यात पण 2 पीसेस आणि ह्याच्यात 3 पीस आहेत.
तीन आहे
तेवढे पुरे पण तोंडी लावायला.
बस होते. आणि मी जरा खारोड्या पण तळतीये.
हा कांदा, लिंबू नाही आहे का? लिंबू संपलंय का?
लिंबू आहे ना?
आहे आहे, संपलं.
आहे वाटतं. नाही, संपले.
अरे यार, लिंबू हवं होतं.
हो, संपले नेमकं. आज नुसता कांदा.
हा नुसतं कांदा.